पवित्र श्रावण महिन्यात सामाजिक कार्यकर्ते गणेश जाधव यांच्या वतीने दत्त कॉलनीत महादेव व नंदी मूर्ती सोहळा संपन्न. याबाबत उक्त असे की दत्त कॉलनी देवपूर येथील सेठ जाधव, नगरसेविका सौ विमलताई जाधव यांचे सुपुत्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते संपूर्ण प्रभाग क्रमांक दोन मध्ये विविध समाजहित उपक्रम राबवत असतात. समाजाचे आपण काही देणे लागतो म्हणून गोरगरिबांना दान, गरीब गरजूंना मदत, विविध धार्मिक कार्य ते संपूर्ण परिसरात करीत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी बालाजी उद्यान दत्त कॉलनी येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यातलाच एक भाग म्हणून आज सायंकाळी पाच वाजता भव्य अशी संपूर्ण दत्त मंदिर परिसरातून श्री महादेव नंदी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी सहभाग नोंदविला. तर यात ढोल ताशे, घोडेस्वार, लेझिम पथक, भजनी मंडळ डीजेच्या तालावर नाचत गाजत महिलांनी डोक्यावर कळस धारण करीत या ठिकाणी सहभाग नोंदविला. तर अतिशय जल्लोषात भक्तिमय वातावरणात संपूर्ण परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या मिरवणुकीचे समारोप साई बालाजी उद्यान दत्त कॉलनी येथे शोभायात्रेचे समारोप करण्यात आला. तर दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी गणपती पूजन, पुण्य हवन वाचन, नांदी श्राद्ध मूर्ती जलाधिवास, ग्रह यज्ञ, होम हवन, आरती, महाप्रसाद व सलग तिसऱ्या दिवशी सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सात वाजता प्रांत पूजन, महाअभिषेक, मूर्ती स्थापना, उत्तरांग हवन, बलिदान पूर्ण आहुती, आरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून या महाप्रसादात सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असेही आवाहन सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते गणेश जाधव यांनी केले आहे. तर या कार्यक्रमासाठी गणेश भाऊ जाधव, साई बालाजी प्रतिष्ठान देवपूर धुळे व सर्व मित्र परिवार यांनी सहकार्य केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी नगरसेविका सौ विमलताई प्रकाश जाधव, प्रकाश शेठ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते गणेश जाधव, गणेश को, मनोज लगडे, रुपेश जाधव, विनीत जाधव, व्यंकटेश जाधव, साहिल जाधव, मनीष नेते, मनीष नेवे, संजय पाटील, आतिश पाटील, कृष्ण मोरे, प्रशांत सोनार, रवी ठाकूर, गणेश पाटील, रवी देशमुख, सुनील खैरनार, डॉक्टर विनोद आडावे, योगेश बोरसे, गौरव सिंग कुवर, मिराज देसले, हेमंत बडक, विनोद चव्हाण, गजू जाधव, कीर्ती जैन, वैभव शहा, सुधाकर पाटील आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा पार पडला.
पाच तारखेनिमित्त बा अं, भोलेबाबांची आज इथे प्राणप्रतिष्ठा करणार आहोत आम्ही. श्री साई बालाजी अ, प्रतिष्ठान आणि दत्त कॉलनीवासी यांनी आज अ, भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. त्या मिरवणुकीमध्ये घोडेस्वार, भजनी मंडळ वगैरे सगळे उत्साहाने मिरवणूक निघालेली आहे आणि उद्या परवा सकाळी प्राणप्रतिष्ठा राहणार आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. त्याकडे आमचं एकच साकडं असं राहणार आहे की तो सगळ्या शेतकऱ्यांना सुखी ठेव आणि सगळीकडे पाऊस पडू दे, हेच आमचं साकडं राहणार आहे. आणि भंडाऱ्याचा महाप्रसाद हा दत्त कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.